अनेक वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन कुठलाच मार्ग न निघाल्याने मोठ्या संख्येने कामगार मुख्यमंत्री यांच्या शुभदीप बंगल्यासमोर कंपनीत मयत झालेल्या कामगारांचे फोटो लावलेले बॅनर हातात घेत मुख्यमंत्री न्याय द्या अशा घोषणा देत आंदोलन करत आहे. दीड हजार कर्मचारी असून आम्हाला मुख्यमंत्र्यांकडूनच अपेक्षा आहेत. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आत्मदान करणार असल्याचा इशाराही कामगारांकडून देण्यात आला आहे.
एकच आहे की आम्हाला जो आम्हाला हिशोब आहे किमान पंचवीस ते तीस लाखाचा आम्ही जे टार्गेट केले त्याच्यावरती आम्हाला हिशोब मिळाला पाहिजे. ही आमची मागणी आहे, रास्त आहे. प्रामाणिकपणे काम करून सुद्धा आमच्या आमचा काय गुन्हा होता, आम्ही कुठे कमी पडलो, आम्ही प्रोडक्शन देत नव्हतो का? पण ह्या गोष्टी करत असताना अचानक असं काय घडलं, याच्यामध्ये युनियन सुद्धा सामील असू शकते. आम्हाला पूर्ण संशय आहे, कारण का युनियन सर्व कामगाराच्या अंडरमध्ये सगळी युनियन होती. या सगळ्या गोष्टी सगळं मिली बघत आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जर कंपनी चालू करायची नसेल हरकत नाही, पण आम्हाला न्याय द्या, आम्हाला हिशोब द्या, ही जेवढी मागणी आहे, बाकी काही मागणी नाही. तिथे टोलेजंग इमारती बांधा, काही करा ते तिकडे काय करा, पण आम्हाला कामाला हिशोब द्या, हीच आमची माफक मागणी आहे. याच्यापुढे आम्ही जास्त काहीच मागणी करत नाहीये.
आंदोलन सगळं काही करत आलो आणि त्याच्यामध्ये आमचे कामगार मेले. हा त्याच्यामध्ये आमचे कामगार मेले, घरदार उद्ध्वस्त झाले, काही लोकांना शाळेतून काढले, काही लोकांना आता ऍडमिट आहेत आणि उपचार घेत आहेत, पण आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही शिंदे साहेबांच्या बंगल्यासमोर येऊन आणि आम्ही आमची खात्री आहे का आम्हाला शिंदे साहेब न्याय देतील आणि शिंदे साहेब योग्य हिशोब नाही योग्य चाळीस ते पन्नास लाख रुपये मिळवून देतील. याच कारणाने आम्ही या शिंदे साहेबांच्या घरात बंगल्यासमोर येऊन न्याय मागण्याचा प्रयत्न केला आणि करत आहोत आणि करत राहणार.
हे सुपरमॅक्समधील सर्व कामगार या ठिकाणी शिंदे साहेबांकडे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, स्थानिक स्थानिक कंपनी आहे आणि त्यांच्या वार्डमधली कंपनी, साहेबांनी अनेक वेळा आम्हाला आश्वासन दिलं होतं का मी तुम्हाला न्याय मिळवून देतो, म्हणून आम्ही दोन वेळा उपोषण साहेबांच्या शब्दाला मान देऊन सोडलं. इथं अनेक आमचे कामगार ह्या दोन वर्षात मरण मृत्युमुखी पडले, अनेक कामगार ॲडमिट आहेत, अनेक कामगारांची खायचे आर्थिक परिस्थिती एकदम बिकट आहे. आज आम्ही या ठिकाणी सर्वजण इथं येऊन बसलो आहे. आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. पस्तीस कामगार जवळजवळ आमचे ह्या दोन वर्षात मृत्युमुखी पडले आहे. त्यांच्या हॉस्पिटलला खायला पैसा नव्हता, फॅमिली आणि मानसिक ताणमुळे हे सर्व कामगार मृत्यू पडले आहे. तरी आम्हाला फक्त एकच आशा आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि स्थानिक मुख्यमंत्री त्यांच्या वार्डमध्ये मुख्य कंपनी आणि तेच फक्त न्याय देत आहे, न्याय देतील आणि त्यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि न्याय घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आणि इथून जर आम्हाला साहेब लवकर नाही आले तर आमची फॅमिलीसुद्धा यायच्या तयारीत आहेत. आम्ही आज इथून हलणार नाही, आम्हाला साहेबांनी न्याय द्यावा.
इथे फक्त आम्हाला दोन वर्षात आश्वासनं दिली गेली, निवेदनं दिली, निवेदनानंतर मिटिंग लावल्या गेल्या, पण काहीच होत नाही आहे कामगारांच्या वतीने. या ह्याच्यामध्ये तीन आमचे तीस कामगार मृत्युमुखी पडले.
आणि आज एवढी परिस्थिती आहे, आज त्यांनी नोव्हेंबरपासून आमचा पी एफ पण भरला नाही. मग ज्या व्यक्ती आमच्या मृत झाल्या आहेत त्यांना जो इन्शुरन्स इन्शुरन्स असतो गव्हर्नमेंटकडनं सात लाख, तो दोन हजार बावीस म्हणजे दोन हजार तेवीस जानेवारीपासून त्या कोणा जे एक्सपायर झाले त्यांना मिळालेलं नाही आहे. ते पण नुकसान आहे. म्हणजे गव्हर्नमेंटकडनं पैसे जे मिळतात ते पण या कंपनीने पैसे न भरल्यामुळे आम्हाला मिळत नाही आहेत. आणि आता आम्ही ठरवलं आहे, आम्हाला आश्वासन नको, आम्ही निवेदन नाही देणार, आता आम्हाला ठोस डिस निर्णय पाहिजे. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आमचे कामगार इथेच बसून राहणार आहेत, नाही तर उद्यापासून आमचं उग्र आंदोलन असेल.
पडला नाही तर काय पाऊल असणार आहे?
आजच्या आंदोलनामध्ये फरक पडला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि न नक्कीच पडेल. आणि आंदोलन पूर्ण काही आम्हाला आश आश्वासन नको, काहीतरी मेन ठाम ठा ठाम हे दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही आज, एवढंच.